नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या धनतेरसच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला तर मग आता खुसखुशीत असं करंजीचं सारण कसं बनवायचं आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, अगदी परफेक्ट मेजरमेंट आणि वरून खुसखुशीत आणि आतूनही खुसखुशीत असं सारण कसं बनवायचं ते पाहणार आहोत आपण. त्यासाठी अर्धा किलो चमेली गरा, कोणाकडे चमेली गरा म्हणतात, कोणाला 0 नंबरचा रवा म्हणतात, तर एवढंच लक्षात ठेवायचं की खूप बारीक असतो तो रवा घ्यायचा, अगदी बारीक असतो तो. अर्धा किलो घेतलेला आहे. वाटीचं माप म्हणाल तर एक मोठी वाटी इतका हा रवा आहे. तर खोबरं कसं घ्यायचं, तर एक मोठी वाटी रवा असेल तर 2 वाट्या किसून मोजून घेतलेलं खोबरं घ्यायचं. 2 वाटी खोबरं, 1 वाटी बारीक चमेली रवा, 2 वाटी खोबरं. आवडीचे ड्रायफ्रूट्स घ्यायचे. मी इथे मनुके घेतलेले आहेत थोडेसे, बदाम काजू घेतलेला आहे कट करून, अगदी बारीक असं केलेलं नाही आहे, रफली चॉप करून घेतलेला आहे. आणि हा महत्त्वाचा खूप छान असा इन्ग्रेडियंट्स आहे हा, याने फ्लेवर खूप छान येतो. 2 टीस्पून इतकी बडीशेप घ्यायची, भाजायची आणि साखर घालून वाटून घ्यायची, याने फ्लेवर सारणाचा खूप छान येतो. आणि विलायची पूड अर्धा टीस्पून इतकी घेतलेली आहे. पिठी साखर 2 वाट्या घेतलेली आहे मी. आपली जी पिठी साखर असते ती तुमच्याकडे जर नसेल दुकानातून आणलेली पिठी साखर तर तुम्ही घरीच मिक्सरला बारीक फिरून पिठी साखर बनवून घेऊ शकता. इथे मी खोबरं कढई चांगली कडकडीत गरम करून घेतली, रंग बदलेपर्यंत खोबरं छान परतून घेतलं. एक 7 ते 8 मिनिटात छान बारीक गॅसवर परतून घेतलेलं आहे. नंतर तीच कढई परत ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 पळ्या इतकं आपलं खायचं तेल घातलं. तेलातच सारण करायचं, कारण की तुपात केलं तर त्याला लवकर असा वास लागला जातो आणि सारण लवकर खराब होतं, त्यामुळे तेलातच सारण आमच्याकडे बनवलं. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर रवा घालून घेते. याच्यामध्ये सगळा रवा घालून घ्यायचा आणि रवा अगदी छान लालसर होईपर्यंत भाजायचा. एक 15 मिनिटाचा वेळ लागतो बारीक गॅसवरती रवा भाजायला. एवढ्या वेळेत अगदी छान लालसर होईपर्यंत रवा बारीक गॅसवरच भाजून घ्यायचा, तेव्हाच रवा अगदी छान भाजून मस्त असं सारण आपलं रेडी होतं. चला तर मग आता एकसारखा हलवत हलवत मी 15 मिनिटासाठी बारीक गॅसवर रवा भाजून घेते. रवा छान भाजल्यामुळे याचा वासही खूप छान येतो सारणाचा आणि सारण कितीही दिवस राहिलं तरी अजिबात खराब होत नाही. अगदी छान खुसखुशीत असं मस्त राहतं हे. छान असं बारीक रवा असल्यामुळे जास्त सुट्टाही होत नाही. तेलाचं मेजरमेंट बरोबर असलं की सारण एका बाजूला करंजी एका बाजूला असं होत नाही. अगदी छान असं सारण रेडी होतं. आता एका 15 मिनिटातच आपला रवा अगदी छान भाजलेला आहे. पाहू शकता या पद्धतीने त्याचा रंग बदललेला पाहिजे, पण जास्तही नाही, जास्त करपवायचा नाही. अगदी गवळा गवळा गुलाबी रंगावरती छान असा रवा मी भाजून घेतलेला आहे. या पद्धतीचा रवा भाजून घ्यायचा आहे.
मस्त असा आपला रवाही भाजून झालेला आहे, खोबरंही भाजून झालेलं आहे. त्याच खोबऱ्यावरती मी हे रवा वतून घेणार आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. रवा काढून घेते आता. मस्त असा रवा भाजून रेडी झालेला आहे. या रंगाचा रवा व्हायला हवा. आता रवा काढून घ्यायचा. कढई रिकामी झालेली आहे. त्याच कढईमध्ये जास्त भांडीही भरवायची गरज नाही आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि काजू, बदाम, मनुके जे काही घेतलेत आपण ड्रायफ्रूट्स तेही चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. यामुळे काय होतं, सारणाला एक क्रंचीनेस पण येतो आणि सारण बऱ्याच दिवस राहिलं तरीही खराब होत नाही. सारण बऱ्याच दिवस राहिलं तर कधीही पीठ भिजवून आपल्याला आवडेल त्यावेळेला आपण करंजी करून खाऊ शकतो, दिवाळी संपली तरीही. त्यामुळे असं व्यवस्थित सारण रेडी करून घ्यायचं. आता बदाम, काजू, मनुके हे थोडंसं तेलावरती छान परतून घेते मी. कुरकुरीत झाले की लगेचच आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. ज्यामध्ये रवा आणि खोबरं काढून घेतलेलं आहे त्यामध्ये मी हे काढून घेतलं. हे सगळं काढून घेतलं आणि मिक्स करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित हे थंड झालेलं हवं. थंड झाल्यानंतरच आपण पिठी साखर यामध्ये घालणार आहोत. चला आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. किती छान सुरेख असा रंग आलेला आहे ना आपल्या रव्याला. खोबरंही असंच कुरकुरीत झालेलं आहे. खोबरं जर भाजून घेतलं नाही तर करंजी खाताना कच्चं लागलं जातं ते, त्यामुळे खोबरं आवर्जून भाजून घ्यायचं. रवा भाजायचा, खोबरं भाजायचं, त्यामुळे अप्रतिम अशी टेस्ट देतं आपलं सारण. रंग अतिशय उत्कृष्ट असा आलेला आहे आपल्या सारणाला. आता सगळं मिक्स करून घेऊयात. सारण खूप गरम, रवा आणि खोबरं खूप गरम आहे, त्यामुळे आपण उलथन्यानेच आपण हे गरम करून एकसारखं हलवून घेणार आहोत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं आणि बाजूला ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर साखर मिक्स करूयात. मस्त असा अर्धा पाऊण तास थंड करून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी म्हणजेच पूर्णपणे असं 1-1.5 तासानंतर सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. हात लावला तरी अजिबात ते गरम नाही आहे. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर घालूयात. पिठी साखर माझी विकतची आहे, जरी तुम्ही मिक्सरला वाटली तरीही चाळूनच घालायची, कारण कण असतात त्याचे, ते कण तसेच खाताना लागतात, त्यामुळे ही वाटूनच घ्यायची आहे. वाटून घेतलेली चाळूनच घ्यायची आहे. चाळून घेतल्यामुळे अजिबात कण साखरेचे लागले जात नाहीत. या पद्धतीने सगळं चाळून घेऊयात.
साखर चाळून घालायची. 2 वाटी साखर आहे ही, पिठी साखर मोजून घेतली मी, 2 वाटी आहे. आता हाताच्या साहाय्याने हे साखर सगळी यात मिक्स करून घ्यायची, जेणेकरून साखर प्रत्येक सारणाच्या कणाला अगदी व्यवस्थित लागली जाईल. अशी व्यवस्थित सगळी मिक्स करून घेऊयात. जर अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली नाही तर रव्याला ही व्यवस्थित साखर लागली जात नाही. कधी कधी करंजी खाताना एका बाजूला गोड लागते, एका बाजूला नाही लागत, तर असं होऊ नये म्हणून छान अशी मिक्स करून घ्यायचं. आता बडीशेपेची पावडर आणि विलायची पावडर दोन्हीही मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि परत असं सगळं मिक्स करून घेते. बडीशेपेच्या पावडरीने खूप छान चव येते याला आणि मैदा असल्यामुळे करंजी खाल्ली तरीही पोटालाही त्रास होत नाही. अतिशय उत्कृष्ट अशी करंजीचं सारण आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं कितीही दिवस ठेवलं तरी अजिबात खराब होणार नाही. असं थोडंसं टेस्ट करून पाहायचं कसं झालंय, साखर वगैरे कमी असेल तर घालायची, नसेल तर ठीकच आहे. एवढी साखर बरोबर होते, माझ्या सारणाला अजिबात जास्त झालेली नाही. तुम्हाला जर गोड हवा असेल तर साखरेचं प्रमाण वाढवू शकता तुम्ही. चला आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते सारण तुम्हाला, किती मस्त असं रेडी झालेलं आहे सारण आपलं. तर या दिवाळीत ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. माझ्या पद्धतीने सारण बनवलं तर करंजी वरूनही खुसखुशीत होईल आणि आतूनही खुसखुशीत, अतिशय उत्कृष्ट असं सारण आपलं रेडी झालेलं आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी, दिवाळी स्पेशल रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहत राहा आणि नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा.